अमरावती विमानतळाचं उद्घाटन झालं, मात्र विमानतळाच्या नावाच्या वादावरून झालेला गोंधळ वादात आलाय. पाहूयात हा रिपोर्ट.
एखाद्या वास्तू वा सेवेचं उद्घाटन कोणत्याही वादाविना पार न पडण्याची परंपरा अमरावतीत राखली गेली. सत्ताधारी नेत्यांच्या हस्ते मोठ्या थाटामाटात अमरावती विमानतळाचं उद्घाटन झालं. मात्र विमानतळाचं अद्याप कोणतंही नाव ठरलेलं नसतानाच चक्क उद्घाटन सोहळ्यावेळच्या पडद्यावरच प्रज्ञाचक्षू संत गुलाबराव महाराज अमरावती विमानतळ असं नाव झळकल्यानं सर्वांच्या भुवया उंचावल्या. हे नाव जेव्हा झळकलं तेव्हा मंचावर मुख्यमंत्री फडणवीस, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांसह अनेक नेते उपस्थित होते. अमरावती विमानतळाला देशाचे पहिले कृषीमंत्री पंजाबराव देशमुखांचं नाव देण्याची मागणी आहे. काही जण देशमुखांऐवजी संत गुलाबराव नाव द्यावं असा आग्रह करतात. तुर्तास याबद्दल कोणताही निर्णय न झाल्यामुळे अमरावती विमानतळ या नावानंच उद्घाटन करण्यात आलंय. मात्र आधी मुंबई ते अमरावती विमान चालवणाऱ्या अलायन्स कंपनीनं स्वतःच्याच निमंत्रण पत्रिकेत डॉक्टर पंजाबराव देशमुख विमानतळ असं नाव दिलं होतं. त्यावर महाराष्ट्र सरकारच्या MADC अर्थात विमानतळ बनवणाऱ्या संस्थेनं आक्षेप घेतल्यामुळे विमान कंपनीनं ते पत्र मागे घेतलं. यानंतर जेव्हा उद्घाटन सोहळा सुरू होता तेव्हा पुन्हा मुख्यमंत्री फडणवीसांच्याच उपस्थितीत मंचावरच्या मुख्य पडद्यावर प्रज्ञाचक्षू संत गुलाबराव महाराज अमरावती विमानतळ असं विमानतळाचं नाव दाखवण्यात आलं. यावर पुन्हा MADCला स्पष्टीकरणाची वेळ आली आहे. झळकलेलं नाव हा शासन निर्णय नसून व्यवस्थापकांच्या चुकीमुळे झालाय. काही दृश्य आणि फलक आमच्या संमतीविना तयार झाले, ती बाब अनावधानानं घडली असून सद्यस्थितीत अमरावती विमानतळ हेच नाव आहे. याबद्दल व्यवस्थापन कंपनीकडून स्पष्टीकरण मागवण्यात आल्याचं सांगत कारवाईचं आश्वासन सरकारच्या वतीनं देण्यात आलंय. दरम्यान गुलाबराव महाराज हे अमरावतीच्या नांदगाव खंडे या गावचे रहिवासी होते. 1981च्या काळामध्ये संत आणि लेखक म्हणून त्यांचा लौकिक होता. वयाच्या 8व्या महिन्यातच अंधत्व येऊनही गुलाबराव महाराजांनी मोठी ग्रंथनिर्मिती केली. मात्र पंजाबराव देशमुखांचं पापडगाव विमानतळाच्या बाजूलाच असल्यानं त्यांच्या कार्याचा गौरव म्हणून विमानतळास नाव देणं उचित होईल अशी मागणी काही सत्ताधाऱ्यांनीच केली आहे.
भाऊसाहेब पंजाबराव देशमुख, गाडगे महाराज, तुकडोजी महाराज, गुलाबराव महाराजसुद्धा हे सगळे विदर्भातले नररत्न आहेत ज्यांची ओळख जगभरात आहे. पण पंजाबराव भाऊसाहेब देशमुख हे देशाचे पहिले कृषीमंत्री होते आणि मला असं वाटते विमानतळाला जर उचित असं नाव कुठं असावं, जसं आता पुरंदर विमानतळाला जगद्गुरू संत तुकाराम महाराज विमानतळ, कारण देहू तिथे आहे म्हणून पापळगाव अमरावती जिल्ह्यामध्ये येतं, त्यामुळे भाऊसाहेबांचं नाव देणं उचित होईल असं माझं मत आहे.
नाही, मला जर वैयक्तिक विचारलं तर मला वाटते देशाचे कृषीमंत्री होते भाऊसाहेब पंजाबराव देशमुख, त्यांचं या देशामध्ये, या राज्यामध्ये, या देशाच्या पुऱ्या कार्यामध्ये मोठं योगदान आहे. तर भाऊसाहेब पंजाबराव देशमुखांचं नाव दिलं पाहिजे, हे वैयक्तिक माझं मत आहे.
राज्य सरकार निर्णय घेईल, पण राज्य सरकारचा एक घटक म्हणून डॉक्टर भाऊसाहेब पंजाबराव देशमुखांचं नाव मिळालं पाहिजे, याच्यासाठी मी सुद्धा प्रयत्न करणार.
भाऊसाहेब पंजाबराव देशमुख यांचं कृषी, सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रातलं योगदान आपल्या सर्वांना माहीत आहे. प्रज्ञाचक्षू गुलाबराव महाराज हे सुद्धा जन्मांध असताना सुद्धा वेदापासून तर हिंदू जीवन पद्धतीवर अनेक पुस्तकं त्यांनी लिहिली आणि त्यामुळं कन्फ्युजन निर्माण होऊ नये आणि जोपर्यंत राज्याचा प्रमुख हे नाव दिलेलं आहे हे सांगत नाही तोपर्यंत अमरावती विमानतळ हेच नाव आहे असं समजायला हरकत नाही.
तुर्तास आधी सरकारी निर्णय नसतानाही विमान कंपनी पत्रिकेत डॉक्टर पंजाबराव देशमुख विमानतळ नाव छापते आणि त्यानंतर सरकारी कार्यक्रमात उद्घाटनावेळी संत गुलाबराव महाराज विमानतळ नाव झळकतं आणि या दोन्ही गोष्टी विसंवाद आणि अनावधानानं झाल्याचं स्पष्टीकरण महाराष्ट्र सरकारची विमानतळ विकास कंपनीकडून दिलं जातं. त्यामुळे दोन्ही वेळी इतका मोठ्या प्रमाणात संवादाचा अभाव कसा काय होऊ शकतो याचीही चर्चा दिवसभर रंगली. Swapnil Umap, TV9 Marathi, Amravati.